मिलिंद महाविद्यालयाच्या पायाभरणीप्रसंगी श्री गोविंदभाई श्रॉफ आणि माणिकचंद पहाडिया यांच्या नेतृत्वाखाली एक शिष्टमंडळ बाबासाहेबांच्या भेटीला आले होते. बाबासाहेबांशी बोलताना त्या शिष्टमंडळाने आपण हे जे महाविद्यालय सुरू करीत आहात ते या ठिकाणी चालेल का, असा प्रश्न केला. त्यावेळी बाबासाहेब उद्गारले, येथे फक्त एक महाविद्यालय उभारून चालणार नाही, तर येथे एक विद्यापीठही उभारले जावे अशी माझी तीव्र इच्छा आहे. आणि बाबासाहेबांच्या प्रयत्नाचे फलित म्हणून एकोणीसशे अठ्ठावन्न साली मराठवाडा विद्यापीठाची स्थापना झाली. सत्तावीस जुलै एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरमध्ये विधानमंडळाच्या दोन्ही सभागृहात मराठवाडा विद्यापीठाला बाबासाहेबांचे नाव देण्याचा ठराव पारित झाला. हा आनंद आंबेडकरी अनुयायी अनुभवत असतानाच प्रतिगाम्यांनी सरकारच्या निर्णयाला जातीचा रंग दिला आणि दलितांच्या घरांची राख रांगोळी करण्यास सुरुवात केली. मिलिंद महाविद्यालयाची स्थापना करून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी शैक्षणिकदृष्ट्या मागासलेल्या मराठवाड्यात शिक्षणाची कवाडे सर्वांसाठी उघडी केली. नाममात्र शुल्कात उच्च शिक्षण देणारे देशातील हे पहिलेच विद्यापीठ. प्रतिगाम्यांनी विद्यापीठाच्या नामांतराला कडाडून विरोध केला. या विरोधाला आंबेडकरी जनता मुळीच डगमगली नाही. नामांतराची लढाई पुढे जोमाने चालूच ठेवली. विद्यापीठाला बाबासाहेबांचे नाव मिळावे म्हणून अनेक कार्यकर्त्यांनी बलिदान दिले. आंबेडकरी जनता आपल्या पित्याच्या बाबासाहेबांच्या नावासाठी वाटेल ते करण्यास तयार होती. नामांतराची लढाई ही दीनदलितांच्या अस्मितेची लढाई होती. या लढ्यात कित्येक क्रांतिकारक शहीद झाले. कितीतरी युवक युवतींना आपले प्राण गमवावे लागले. कित्येकांच्या घरादारांची राख रांगोळी झाली. कित्येक दलित आया भगिनींवर बलात्कार झाले, तर काही गावात दलित वस्त्यांवर बहिष्कार टाकण्यात आला. सार्वजनिक पाणवठ्यावर दलितांना बंदी करण्यात आली. कित्येक गावातून दलित आया भगिनींच्या भर चौकातून उघड्या नागड्या धिंडी काढण्यात आल्या. नामांतराच्या या काळामध्ये जातीयवादी नराधमांनी अत्याचाराची सीमा ओलांडली. पोलिसांनीही लहान बालके, स्त्री, वृद्ध पुरुषांवर बेसुमार लाठीचार्ज केले, तर काही वेळा बंदुकीचाही वापर केला. विद्यापीठ म्हणजे काय हेही ज्यांना धडपणे माहीत नव्हते त्या दीनदुबळ्या दलितांवर खेडोपाडी अमानुष अत्याचार करण्यात आले. एवढे होत असतानाही धाडसी भीमसैनिकांनी कधीच माघार घेतली नाही. फक्त बाबासाहेबांच्या नावासाठी दलित बांधवांनी अनेक अन्याय, अत्याचार, जुलूम सहन केले. नामांतराच्या आंदोलनाची ठिणगी पडली होती. जिकडे तिकडे एकच नारा गुंजत होता, नामांतर झालेच पाहिजे.
जातीयवादी सरकार नामांतर करत नाही म्हणून दलित मुक्ती सेनेचे सरसेनापती आणि लाँग मार्च प्रणेते प्राध्यापक जोगेंद्र कवाडे यांनी दलित बहुजन समाजाची फौज जमा करून नागपूर ते औरंगाबाद असा लाँग मार्च आयोजित करून जिंकू किंवा मरू, जळतील नाहीतर जाळून टाकतील अशी आक्रमक भूमिका घेतली. लाँग मार्चमधील निष्पाप लोकांवर इंग्रजांनाही लाजवेल अशा क्रूरपणे लाठी हल्ले केले. अश्रुधुराच्या नळकांड्या फोडण्यात आल्या. कित्येकांना तुरुंगात डांबले. सतरा वर्षांच्या कडव्या संघर्षानंतर शेवटी सरकारला माघार घ्यावी लागली आणि चौदा जानेवारी एकोणीसशे चौऱ्याण्णव रोजी मराठवाडा विद्यापीठाचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ औरंगाबाद असा नामविस्तार करण्यात आला. ज्या महामानवाने देशाची राज्यघटना लिहिली, मराठवाड्यात उच्च शिक्षणासाठी विद्यापीठ असावे ही सर्वप्रथम कल्पना मांडली, त्या महापुरुषाचे नाव विद्यापीठाला देण्यासाठी सतरा वर्ष संघर्ष करावा लागला.